आता फेब्रुवारी हप्ता वेळेवर मिळणार असून शुक्रवारपासून हप्ता खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यासाठी अर्थ विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग केले आहेत. दरम्यान यावेळी जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारी अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून महिलांकडून लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा सवाल उपस्थित केला जात होता. पण आता उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या. यातील 5 लाख महिला अपात्र झाल्यानंतर जानेवारी अखेर 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला होत्या. मात्र अद्याप फेब्रुवारी अखेरची आकडेवारी आलेली नाही. मात्र त्यातही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून कमी केलेल्या महिलांची संख्या 9 लाख होणार आहे. यापूर्वी 5 लाख महिलांची नावे कमी करण्यात आली होती. आता नव्याने 4 लाख महिलांची संख्या कमी होणार आहे. आता 4 लाख महिलांची संख्या कमी होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या 945 कोटी रुपयांची बचत होणार आहे. नमो शेतकरी योजना लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 5 लाख महिला आहेत. या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त 500 रुपये मिळणार, तर नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये मिळणार आहेत. दिव्यांग विभागातून लाभ मिळणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाणार आहे. वाहन असलेल्या 2.5 लाख महिला आहेत, त्यांनाही यातून वगळण्याचं आलं आहे. सोबतच निकषात न बसणाऱ्या अनेक महिला आहेत, त्यांनीही पैसे परत करायला सुरुवात केली.